रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथे सणासुदीला पाण्याचा ठणठणाट, आठवडाभर नळाला पाणी न आल्याने तीव्र संताप. ऐन सणासुदीच्या काळात टाकवडे तालुका शिरोळ येथे पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. गेल्या आठवडाभर नळाला पाणी न आल्याने ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. ग्रामपंचायतीच्या नियोजनशून्य कारभारामुळेच सणाच्या काळात पाणीबाणी निर्माण झाल्याचा आरोप नागरिकातून होत आहे. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात नागरिकांना पुरेसे पाणी न मिळणे ही अत्यंत गंभीर बाब झाली असून पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी अजून किती दिवस वाट पाहायची असा प्रश्न ग्रामस्थातून विचारला जात आहे. गेल्या आठवड्याभरापासून गावाचा पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. पिण्याच्या पाण्यासह घरगुती आणि इतर कामांसाठी लागणारे पाणी उपलब्ध होत नसल्याने ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. दरम्यान गावात एक दिवस आड नळाला पाणी सोडलं जातं. नळाला कधी गढूळयुक्त तर कधी दुर्गंधीयुक्त पाणी येतं. एक दिवस आड पाणी येत असल्याने काही जण विद्युत मोटारी लावतात, त्यामुळे अन्य नळांना कमी दाबाने पाणी पुरवठा होतो. या संदर्भात तक्रारी केली तर कारवाई होत नाही. कर्मचाऱ्यांना पुढे करून पदाधिकारी बाजूलाच राहतात. काही तांत्रिक बाबीमुळे गावातील नळाला पाणी येत नसेल तर त्याची वेळेत दुरुस्तीही ग्रामपंचायतीकडून होत नाही, अशी तक्रारही नागरिकातून होत आहे. अशा या ग्रामपंचायतीच्या नियोजनशून्य कारभाराचा फटका नागरिकांना सोसावा लागतोय. पाणी पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी ग्रामपंचायतीचे कर्मचारी व लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष घालणं गरजेचं बनलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.